हाय मित्रांनो, माझ्याकडे ना भरपूर मिरच्याची झाडं आहेत. मग त्याच्यासाठी ना तो पाला पुरला नाही, म्हणूनसाठी आम्ही आहे ना दुसऱ्या मिरच्यांच्या मुद्यामध्ये घालायसाठी पाला. हे बघा, हे ना आम्ही मे महिन्यामध्ये ह्या झाड आहे ना साकटलं होतं, पूर्ण छाटलं होतं, त्याच्यावरती पूर्ण एवढा पाला आला आहे. आता ह्याचा पाला काढून आहे ना आम्ही दुसऱ्या मिरच्यांच्या मुद्यामध्ये टाकणार. आता ते झाड बुलबुलीत झालं आहे ना पावसाळ्याने, म्हणूनसाठी हे बघा इथे आहे ना हे खाचे करतात आहेत पाय ठेवण्यासाठी. हे बघा, म्हणजे त्याच्यावरती पाय ठेवून ते वर चढतील आणि पाला तोडतील. हे बघा, आता असं वर चढतात आहेत. तर वर चढून आहे ना झाडांचं सर्व टाला तोडणार आणि मग टाल्याचे ते पाला वगैरे काढून मिरच्यांच्या मुद्यामध्ये टाकणार, म्हणजे ना मिरच्यांना चांगलं खत मिळतं. कुठे जाऊन बसलेत बघा. आणि बघा खाली पर्या आमच्या वाहतोय ते पण तुम्हाला दिसत असेल. पर्याच्या एकदम किनाऱ्यावरती म्हणजे म्हणतात ना काय ते, तसं आहे माझं घर. हे बघा, हे सगळं आता फांद्या तोडतात आहेत, मग त्याचा पाला काढून टाकणार मिरच्यांच्या मुदामध्ये. कोकणातल्या लोकांना काय अशी सवय असते झाडावर चढायचं वगैरे, त्यांना सर्व हे माहीत असतं, होय की नाही? आपल्याला तर खाली पर्या वाहतोय आणि आपण वर झाडावर आहे तर बघूनच चक्कर येणार, पण यांना काहीच वाटत नाही. बघा बिंदास तोडतात आहे, एवढ्या उंचावर चढले ते बघा, एवढ्या उंचावर आहे आणि तोडतात आहेत बघा झाडाच्या फांद्या. ह्या ज्या जाड्या जाड्या फांद्या आहेत ना, ह्या आहे ना समोर आमची शेत आहे, त्या शेतामध्ये आहे ना वयला लावायला सुद्धा ह्या उपयोगाला येतात. कारण का या पावसाळ्यात जर अशा जाड्या फांद्या लावल्या ना तर त्या जगतात आणि वय पण आपली चांगली मजबूत होते. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.